वीज कोसळल्याने घरातील महागड्या वस्तू झाल्या खराब. जोरदार सुरू असलेल्या पावसात वीज कोसळल्याने घरातील महागड्या वस्तू टीव्ही, फ्रीज, कूलर जळल्याची घटना धामणगाव रेल्वे शहरातील राठीनगर येथे घडली आहे. शहरातील तिवरा रस्त्यावरील राठीनगर येथे कुमरे कुटुंब राहतात. शहरात अचानक आलेल्या पावसात जोराने वीज कडाडली. परिसरात लख्ख प्रकाश झाला. कुठेतरी वीज पडली अशी चर्चा सुरू होती. दरम्यान अनिता पुंडलिक कुमरे यांनी घरातील टीव्ही लावून बघितला असता तो लागत नव्हता. घरातील फॅन, फ्रीज यासारखी इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे देखील सुरू होत नव्हती. मेकॅनिकला बोलाविले असता त्यांनी ही सगळी उपकरणे निकामी झाल्याचे सांगितले.
आणि फॅन वगैरे चालू होता, फ्रीज, टी व्ही, फॅन. आणि सात साडेसातच्या दरम्यान वीज चमक झाली तर ती पूर्ण पिक्चर ट्यूब उडाली, ते फॅन बंद पडला, फ्रीज खराब झाला. खूप मोठी दुर्घटना झाली ही. मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये त्याचा तारा लोंबला आणि खूप मोठी दुर्घटना झाली ही. हा तिवरा रोड आणि हे कॉटन मार्केट रोड आणि टी एम सी हॉल आमचं घर आहे. P R Kumre.
Bureau report, Dhamangaon railway.